बातमी नागपुरातून. नागपुरात काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. हवामान विभागाकडून आज पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. तर तापमान 10 अंश घसरून 33 अंशावर आलेलं आहे. तर आपण पाहतोय नागपुरात काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे आणि सध्या नागपुरातली ही दृश्य जिथं हवामान विभागाकडून आज पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, नागपुरात काही दिवसांपासून ढगाळ वातावरण निर्माण झालंय. हवामान विभागाकडून पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
जर बघितले असेल तर एरवी नागपूर हा चांगलाच तापत होता, मात्र जर बघितलं असेल तर आता ढगाळ वातावरण संपूर्ण नागपूर शहरात दिसत आहे. मागील 2 दिवसापासून वातावरणात मोठा प्रचंड बदल झालेला आहे. त्यासोबत विदर्भात सुद्धा वातावरण बदल झालेला आहे आणि ढगाळ वातावरण सध्या नागपूरकरांना सोसावं लागत आहे. एकंदरीत जर बघितलं असेल तर सकाळपासूनच संपूर्ण वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. नागपूरला खरा एका अर्थाने या मे महिन्यात जे भीती असते ते नवतापाची असते. नवतापाची भीती यंदा नागपूरकरांना राहावं लागत नाही. ते प्रत्येकदा नवतापामुळे नागपूरकर असेल किंवा विदर्भातील लोक हे एका अर्थाने भय असतात, मात्र यंदा ते भयमुक्त होणार आहे अशा प्रकारची सध्या वातावरण स्थिती आहे. आणि 2 ते 3 दिवसापासून वातावरणात बदल झालेला आहे, ढगाळ वातावरण आहे. सकाळपासून जर बघितलं तर संपूर्ण वातावरण हा थंडमय वातावरण आहे. काल गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, त्यासोबतच गोंदिया असेल, भंडारा असेल, या ठिकाणी पावसाने चांगलं झोडपलं, त्यामुळे संपूर्ण वातावरणात आता बदल झालेला आहे.
जी
10 अंश खाली खरतात घसरण सध्या वातावरणात दिसत आहे आणि 2 ते 3 दिवसात पुन्हा एकदा वातावरणात बदल होईल आणि हवामान खात्याने पावसाचा सुद्धा अंदाज संपूर्ण विदर्भात वर्तवलेला आहे.
जे जे पाहायला गेलं तर तेजस, सध्याच नागपूरचं तापमान काय तापमानाची नोंद काय आहे?
सध्या नागपुरात जर बघितले असेल तर 36 पूर्णांक खऱ्या अर्थानं वातावरण आहे, कारण की एप्रिल महिन्यात चांगलंच वातावरण नागपुरात तापलं होतं. 44 ते 45 डिग्री सेल्सिअस वातावरण होतं, मात्र 10 अंशाची घसरण सध्या वातावरणामध्ये आहे. त्यामुळे सकाळपासूनच वातावरणामध्ये संपूर्ण थंडमय वातावरण आहे. यासोबत विदर्भामध्ये सुद्धा अशाच प्रकारचे वातावरण होतं. आपण बघितलं असेल तर चंद्रपूर हा सगळ्यात जास्त तापणारा यावर्षीचा जिल्हा होता, अकोला असेल, मात्र या ठिकाणी सुद्धा सध्या ढगाळ वातावरण आहे.
जी
त्यामुळे 2 ते 3 दिवसात या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. मे महिना म्हणजे मे महिन्याच्या शेवटच्या जे बघितलं असेल तर नवतापाचा भय प्रत्येक नागपूरला असेल किंवा विदर्भकरांना असतो, मात्र यंदा या संपूर्ण या सगळ्या गोष्टीपासून त्यांना मुक्त राहावं लागेल.
जी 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 धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.